गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. कृष्णा पंचगंगा नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे गोठणपूर आणि शिकलगार वसाहतीतील अनेक घरामध्ये पुराचे पाणी शिरले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीचे बचाव कार्य सुरू केले असून बाधित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पूरग्रस्त भागाचा पाहणी दौरा केला. तसेच गोठणपूर आणि शिकलगार वसाहतीची पाहणी केली. त्यानंतर शहरातील निवारा शेडमध्ये स्थलांतरित केलेल्या नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच जनावरांच्या चाऱ्याची सोय करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचनाही केल्या.
आज सुद्धा काही भागामध्ये या कुरुंदवाड आणि परिसरातल्या काही भागामध्ये पाणी आज वाढले आणि त्यामुळं अनेक काही लोकांचं स्थलांतरित आपण केलं, ज्यांची स्थलांतर केले त्यांना नाश्त्याची, जेवणाची त्यांची सर्व व्यवस्था ही करायला प्रशासनाला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे त्यांची व्यवस्था चालू झालेली आहे. आता आज सकाळी त्यांचा नाश्ता, चहा हे सगळी व्यवस्था झाली आहे. आता जेवण त्यांना व्यवस्थितपणे द्यायला सांगितलेलं आहे. जनावरांच्या चाऱ्याची सुद्धा उद्यापासून सगळे जनावरं त्या कुरुंदवाड आणि ह्या सगळ्या परिसरातली जनावरं ही आपण पार्वती सूतगिरणीवर आपण त्या ठिकाणी स्थलांतरित करतोय. त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था उद्या सकाळपासून त्यांना सुद्धा चाऱ्याची व्यवस्था आपण करायला सांगितलेली आहे. एकंदरीत परिस्थिती ही नियंत्रणाखाली आहे आणि जवळपास काल संध्याकाळपासून आज जवळपास धरण क्षेत्रामध्ये थोडा पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि बाहेर सुद्धा धरण क्षेत्राच्या बाहेर सुद्धा पाण्याचा जोर कमी झालेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी आटोक्यात हा सगळा पाणी ह्या महापुराचं पाणी हे असे आहे. बघू पण आपण एकंदरीत सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.